नमस्कार मंडळी, Aamcha kokan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. Sada Bane यांची रिक्षा विकणे आहे, त्याचा एक छोटासा vlog बनवलेला आहे. थोडा उशीर झाला बनवायला, कारण संध्याकाळ झाली, आता संध्याकाळचे 7 वाजले आहेत, त्यामुळे व्लॉगमध्ये अंधार जास्त आहे. तरी आपण नक्की पहा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
हे सगळं मागण्याचं जे सामर्थ्य आहे ना, हे सामर्थ्य ऋग्वेदामध्ये. गाईचं दूध कसं चांगली गाय पाहिजे.
ही रिक्षा विकणे आहे, तरी आपण स्वतः मालकाशीच संपर्क साधूया.
पराक्रम आहे. ताक पिण्यामध्ये
रिक्षाचे मालक आहे Sada Bane.
ताकभात जेवण्याचं पर्व फार वेगळं आहे.
सदा, रिक्षा विकायची आहे ना?
हा, द्यायची आहे. परमिट सकट आहे, जिल्हा परमिट आहे.
अच्छा.
हा, 18 मॉडेल.
अच्छा.
संपर्क करा.
हा.
9673425705.
अच्छा, कितीपर्यंत म्हणजे तू कॉन्टॅक्ट तुझ्याशी होईल ना?
संपर्क केल्यावर अंदाजे सांगितलं.
सांगितलं, परमिट सहित ना?
हा, परमिट.
हे सगळं ऋग्वेदामध्ये सांगितलेलं आहे.
विकायचं आहे.
म्हणून ऋग्वेद हा कर्ममार्गाचा प्रापंच जन्म.
आता रिक्षामध्ये पॅसेंजर बसणार आहेत.
काय?
चला, बसा बसा आतमध्ये पॅसेंजर बसा.
अमुक एक कोर्स केला.
आता रिक्षामध्ये पॅसेंजर बसत आहेत. पुढे बसतोय महेश, इथे भव्या बसलाय आणि पुढे निलेश. आता रिक्षा फोंड्यातून निघाली आहे घरी आणि स्वतः मालक चालवत आहेत, त्यांच्याशी आपण कॉन्टॅक्ट करू शकता. रिक्षा विकणे आहे. आता रिक्षा गोडाऊनच्या पुढे आली आहे. हा हरकुळ कनेडी, फोंडा हरकुळ मार्गे कनेडी असा रोड आहे हा. आणि रिक्षामध्ये पॅसेंजर बसले आहेत मागे. भव्या सावंत एक आहे, निलेश सावंत मोऊळ आणि महेश सावंत अशा तिघेजण पाठीमागे बसलेले आहेत. आणि Sada Bane स्वतः रिक्षाचे मालक स्वतः चालवत आहेत. त्यांची रिक्षा विकणी आहे. आपण त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता, संपर्क साधू शकता. मी डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा आपल्याला मोबाईल नंबर मी देईनच.
आता रिक्षात अंधार झालेला आहे, त्याच्यामुळे हा बाब्या हे काय रिक्षात मागे बसलेले आहेत, चेहरे व्यवस्थित दिसत नाही. आता अजून आता पावनादेवीमध्ये आलो आहे. आता पावनादेवी इथे अजूनही फोंड्याचीच हद्द आहे. हा आपण निसर्ग बघू शकता. आता साधारण काळोख होत आले, संध्याकाळची वेळ झालेली आहे. पावनादेवी स्टॉपला आलो.
हॅलो.
हा पावनादेवीमध्ये रोड गेलाय.
हा, हॅलो.
उजव्या साईडला इकडे तेलीवाडी आहे, वरची तेलीवाडी.
हा. मी आता ह्याच्या दळण आणलाच नाही ना? हा हा, ठीक आहे, ठीक आहे.
हे हनुमंताचं मंदिर आहे, पिंपळेश्वर हनुमान मंदिर.
हा, मी आता ह्याच्याकडे गेलो, तेलीवाडीकडे गेला, म्हणजे ह्याच्याकडे गेलो, तावड्यांच्याकडे. हा हा, आणतो आणतो, दळण घेऊ काय?
आता संध्याकाळची वेळ असल्यामुळे थोडा अंधार पडत आलेला आहे आणि आरगुळ गावचं छान असं वातावरण आहे, हिरवगार वातावरण. Sada Bane यांची रिक्षा आहे, त्यांची रिक्षा विकणे आहे. आपण त्यांच्याशी संपर्क करा. कालिका माता मंदिर आहे. आता दत्त मंदिर स्टॉपला आलो. हे समोर दिसतं ते दत्त मंदिर आहे. इकडे जरा चक्कीवरती काम असल्यामुळे आतमध्ये दत्त मंदिर साईडला गाडी वळवलेली आहे. समोर शेंगोबाचा डोंगर दिसतो आहे. आता दत्त मंदिरकडून निघालो आहे.